नमस्कार, हे खेकडे आहेत, हे चिंबोऱ्या. आज हे बघा, हे साफ साफ कसे करायचे ह्याच्यापासून ते कालवणापर्यंत पूर्ण रेसिपी मी माझ्या चॅनलवरती टाकणार आहे. हे बघा, हे खेकड्याच्या नांग्या काढून घेतल्या आहेत. या बारक्या छोट्या नांग्या असतात त्या बाजूला काढून ठेवायच्या आहेत. आणि जे हा हा जो मधला पार्ट आहे खेकड्याचा, हा ह्याच्यामध्ये ना एकदम ना माती मातीसारखं असतं, तर ते काढून पहिलं फेकायचं आहे. हे खेकडे साफ करण्याची ही पहिली टीप आहे. जो खेकड्याचा मागचा भाग असतो ना, तो त्याच्यामध्ये ना घाण जमलेली असते, तर ते बाजू ते काढून फेकायचं आहे. आणि हे ज्या नांग्या आहेत ना पातळ त्या आणि मोठ्या नांग्या ह्या बाजूला काढून ठेवायच्या आहेत. हे बघा, या पातळ नांग्या आणि हे खेकडे आणि ह्या मोठ्या नांग्या. आता हे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे दोन आता हे चांगले भाजून घ्यायचे आहेत कांदे चांगल्या तेलामध्ये. बघा, एकदम पातळ कापून घ्यायचे म्हणजे पटकन भाजले जातात. आता ह्याच्यामध्ये मी दोन दोन तुकडे मोठे हे खोबरं टाकलं आहे, हे ओलं खोबरं आहे. आता ह्याच्यामध्ये एक चमचा धने टाकलेत आणि एक चमचा जिरे टाकले. हे बघा, आता हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता भाजता भाजता ह्याच्यामध्ये आपण एक गड्डा पूर्ण लसूण सो सोलून घेतला आहे आणि एक इंच आलं आहे, ते आपण ह्याच्यामध्येच टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे टाकू टाकून झाले की चांगलं परतून घ्यायचं, सगळं परतून घ्यायचं एकसाथ. आता नंतर ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली आहे, ती कोथिंब कोथिंबीर पण ह्यात ह्याच्यातच टाकून घ्यायची आहे भाजून. आता हे वाटण ह्याचं करून घ्यायचं आहे. आता परत मी टोपामध्ये तेल टाकलं आहे. आता हे जे आपण वाटण केलेलं ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि सगळं वाटण टाकून घ्यायचं आहे. आता ही गरमी आहे म्हणून मी पाट्यावरती नाही वाटलं आहे, नाही तर पाट्यावर वाटलं की ह्याची टेस्ट अजून डबल होऊन जाते. आता हे चांगलं तेल सुटूपर्यंत परतून घ्यायचं. ह्याच्यावरती झाकण झाकून आपण थोडंसं मसाल्याच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकून त्याच्यात टाकून घेतलं आहे. आता ह्याच्यावरती झाकण झाकून ह्याला चांगलं तेल सुटून द्यायचं, मसाला चांगला भाजला जाईल. आता ह्या खेकड्याच्या बारीक नांग्या होत्या, ह्या मी मिक्सरमध्ये टाकते आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे.
आता ह्याच्यामध्ये हा मसाला आपला झाला आहे चांगला परतून. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हा मालवणी मसाला मी एक चमचा टाकला आहे. चवीनुसार तिखट तुम्हाला जेवढं पाहिजे असेल त्यानुसार तुम्ही हे करू शकता. आता हा मालवणी एक चमचा टाकला आहे आणि ह्याच्यामध्ये मी खेकडे टाकून घेतले आहेत. ते खेकडे चांगले अर्धा तास त्याच्या नांग्या तोडून झाल्या ना तर अर्धा तास ना पाण्यामध्ये भिजत घालायचे, की त्याच्यात जी ना माती असते, मा नाहीतर माती दग खडे काय राहिले असतील ते त्या पाण्यामध्ये निघून जातात, म्हणून अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घालायचं. आता या खेकड्याच्या नांग्या मी वाटून घेतल्या आहेत बारीक. आता ह्या चाळणीच्या साहाय्याने चांगलं मी त्याच्यातलं पाणी सगळं काढून घेतलं आहे आणि वरती ना त्याचा जो त्याचे ब हे असतात ना खेकड्याचे जे शेल असतात ते राहिलेत वरती, म्हणजे असे कडक कडक. आता त्या नांग्याचं पाणी मी ह्या कालवणामध्ये टाकून घेते. हे बघा, आता ह्या खेकड्याच्या रश्श्यामध्ये आता वरती थोडीशी कोथिंबीर टाकली आणि चवीनुसार मीठ टाकले. हे बघा, आपली खेकड्याची डिश तयार आहे, चिंबोऱ्यांचं कालवण. तर सण रविवारी मटण सगळेच बनवतात, पण कधीतरी वेगळं, आणि आता पावसाळा चालू आहे म्हणजे म्हणजे तर खेकडा पाहिजेच. धन्यवाद.